कोरेगाव भीमा वढू बुद्रुक रस्त्यावर जीवघेणा खड्डा, पीडब्ल्यूडीचे दुर्लक्ष. धर्मपीठ, शक्तिपीठ, प्रेरणापीठ, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत धर्मवीर शंभूराजे समाधीस्थळ श्री क्षेत्र वढू बुद्रुक, तालुका शिरूर या ऐतिहासिक समाधीस्थळाला जोडणारा महत्त्वाच्या रस्त्यावर शिवेचा ओढा पुलावर मोठा खड्डा पडल्यानं लहान मोठ्या अपघातांना निमंत्रण मिळत आहे. संबंधित रस्ता गेल्या वर्षी नूतनीकरण झाल्यानंतर वाहनांचा वेग वाऱ्यासारखा आहे. त्यामुळे या ठिकाणचा खड्डा लक्षात न आल्यानं बऱ्याचदा लहान मोठे अपघात झाले आहेत. हा खड्डा खोल तसेच आतमधील स्टीलचे बार उघडे पडले आहेत. या रस्त्यावर सततची वर्दळ पाहता या रस्त्याची वेळचे वेळी डागडुजी करणं महत्वाचं आहे. एक वर्षांपूर्वी तयार केलेल्या या रस्त्याला अनेक ठिकाणी भेगा पडल्या आहेत. खड्डे पडल्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्याच्या ठिकाणी या महिन्यात अनेक अपघात घडले आहेत. तातडीनं हा खड्डा बुजून दुरुस्ती व्हावी अशी मागणी नागरिक करत आहेत. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. Bharari News वृत्तसेवा.